बांगलादेश पेटला होता, विसरून चालणार नाहीये. काही घटना मित्रांनो मनावर कोरल्या गेल्या पाहिजेत, त्याच्याशिवाय रक्त सळसळणं ना हे शक्य नाही आहे. आत्ता कोणी डेलिगेट आपल्या भारतात आलेत, साहजिक आहे, जेव्हा देशांतर्गत भेटीगाठी होतात तेव्हा ज्या गोष्टींचा उहापोह भारतातल्या वर्तमानपत्रातनं टीव्हीवरती आपण जो आंखो देखा हाल म्हणजे लाईव्ह टेलिकास्ट पाहिलेला आहे, हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचारांचा लाईव्ह टेलिकास्ट, आणि तरीही हा बांगलादेशचा डेलिगेट म्हणतो की भारतामध्ये या बातम्या मसाला लावून पसरवल्या जातात, आम्ही उलटं अल्पसंख्याक हिंदू लोकांची खूप चांगल्या रीतीने काळजी घेतोय, त्यांना सिक्युरिटी देतोय वगैरे वगैरे. डिप्लोमसी असते आंतरराष्ट्रीय स्तरावरती, हे सगळं चालू असतं. तथापि secret agenda of those people should not be ignored. या लोकांचे जे मनसुबे आहेत त्याच्याकडे कधीही डोळेझाक करू नका. ऐसी चीज़ों को अनदेखा करना ये आप आपके परिवार के ऊपर अन्याय कर रहे हो, इतना ही मैं ज़रूर कहूँगा. आता हे सगळं कसं घडतंय? बांगलादेशी लोकांना सर्वप्रथम मी तर दोष देईन सीमेवरच्या भगदाडांना. बॉर्डर सिक्युरिटी फोर्सकडे जर या सीमा, त्यांचं रक्षण करणं, तिथे डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवणं, हे सर्वाधिकार जर बॉर्डर सिक्युरिटी फोर्सला बांगलादेशच्या सीमेवर दिले गेलेले असतील आणि तरीही जर घुसपेटी जर करोडोच्या संख्येने आपल्या भारतात असतील तर मी सांगेन सर्वप्रथम टोटल पॅटर्न चेंज करा. बॉर्डरला भगदाडं असल्याशिवाय तिथून एक चिटपाखरूसुद्धा आलं गेलं नाही पाहिजे, येऊ शकत नाही, हे जगजाहीर आहे. आणि जर कोट्यावधी लोक इथे येऊन स्थानापन्न झाले असतील तर definitely first guilty persons are from border security force. ऐकायला कटू वाटेल, I am proud of Indian Army. वर्दी घातलेल्या प्रत्येक व्यक्तीचा मी नक्कीच अभिमान बाळगतो, त्याला नक्कीच मी सॅल्यूट करतो.
त्याला लावलेल्या शिस्तीला, तो जगत असलेल्या आयुष्याला, त्याच्या त्यागाला, तो जे काही घरदार सोडून रात्रंदिवस त्या सीमेवरती पहारा देतो त्याच्या त्या त्यागाला, त्याच्या बलिदानाला, त्याच्या रक्ताच्या थेंबा थेंबाला मी सॅल्यूट करेन. पण नक्कीच जर त्याच्याकडनं जर भगदाडं पाडली जात असतील तर त्याच्या रक्ताच्या थेंबा थेंब्याला सुद्धा माझ्या करोडो भारतीयांतर्फे मी एकटाच शिव्या द्यायला सुद्धा घाबरणार नाही. प्रश्न हा आहे की तुमच्या भारताच्या सीमांना जर असं भगदाड पडणार असेल आणि जर तुम्ही आतमध्ये कितीही कडक कायदे केले आणि फक्त पाठवणी करताना तुमच्या शासनाच्या तिजोरीचा खर्च होणार असेल त्यांना सांभाळण्यामध्ये, 4-8 दिवस तिथपर्यंत पोहोचायला जो लागतो ट्रॅव्हलिंगचा खर्च शासनाला करणार, आपण बॉर्डर सिक्युरिटी फोर्सला त्यांना हस्तांतरित करणार हे सगळे, आणि पुन्हा जर त्या भगदाड पाडून दुसऱ्या कुठल्या राज्यात ते जर भारतातच स्थानापन्न होणार असतील तर ही शोकांतिका कुठेतरी संपली पाहिजे ना. नुसतेच अंतर्गत कायदे कानून करून त्यांना शोधून अगदी कॉम्बिंग ऑपरेशन करून तू बांगलादेशचा आहेस, तुझं आधार कार्ड खोटं आहे, पॅन कार्ड खोटं आहे असं म्हणून त्यांना हुसकावून लावणं, त्यांची अतिक्रमित केलेली इललीगल घरं पाडणं, this will not be the final remedy for this problem असं आवर्जून मला वाटतं. कारण जोपर्यंत तुम्ही सीमेची भगदाडं बुजवत नाही ना तोपर्यंत या गोष्टींना काहीही अर्थ नाही. आता हे घुसपेटी बांगलादेशचे सर्व राज्यांमध्ये आहेत. त्यांच्याकडं इतका परफेक्ट डेटा आहे की किती माणसं आल्यानंतर आता कोणत्या राज्यातल्या कोणत्या शहरात पाठवायची आहेत हा त्यांच्याकडं ॲनालिटिकल डेटा बेस तयार आहे आणि तो दिल्लीमधल्या एका मोठ्या मशिदीत तयार आहे असं ऐकिवात आहे. आता फक्त देशभर जर कारभार करायचा असेल तर फक्त दिल्लीतल्या एका मशिदीतनं हे काम चालत नाही आहे असं माझं तरी ठाम मत आहे. म्हणजेच ह्या लोकांची ठिकाणंसुद्धा खूप आहेत, तीसुद्धा हुडकून काढली पाहिजेत. हे जे एजंट लोक बोकाळलेले आहेत, आधार कार्ड, पॅन कार्ड करून देणारे, वोटर्स ID करून देणारे, त्यांनासुद्धा शोधून त्यांनासुद्धा ठेचलं पाहिजे. पुन्हा त्यांच्या हातात असले व्यवहार गेलेच नाही पाहिजेत, अशासाठी कडक शासन करता आलं पाहिजे. म्हणजे ही लोकं येऊन त्या त्या शहरातली डेमोग्राफी चेंज करतायत, त्या त्या राज्याची डेमोग्राफी बदलते आणि आपसुकच percentage of Muslims population is increasing day by day.
मग यांचा उद्देश काय आहे ते सुद्धा तुम्हाला PPFच्या अनेक कार्यालयावरती अनेकांची धरपकड केल्यावर चिकार ठिकाणी लॅपटॉप, चिकार ठिकाणी तुम्हाला हार्ड डिस्क वगैरे मिळाल्यात, काही बॅनर्स मिळालेत, काही झेंडे मिळालेत. त्यांचा अजेंडाच तो आहे की 2047पर्यंत गझवा ए हिंद हा त्यांना यशस्वी करून दाखवायचा आहे. What is meant by Ghazwa e Hind? म्हणजेच भारताला मुस्लिम राष्ट्र बनवण्याचे आटोकाट प्रयत्न स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण व्हायच्या आत त्यांना करायचे. मग असे मनसुबे पूर्ण करण्यासाठी या जवळच्या बांगलादेश, इतर मुस्लिम कंट्रीजमधनं रेफ्युजीज म्हणून त्यांना इथं मस्तपैकी आणायचं आणि त्यांना सर्व आयडेंटिटी प्रदान करून स्थानापन्न इथले नागरिक अशी त्यांची एक ओळख निर्माण करून त्यांना मतदानाचा अधिकार दिल्यानंतर त्यांच्या जोरावरती ठराविक सीट्स निवडून आणायच्या आणि मग या राज्या राज्यांवरती राज्य करायचं. आणि अर्थातच शेवटी या भारत देशावर सुद्धा संसद भवनमध्ये सुद्धा त्यांचा प्राईम मिनिस्टर नेमायचा, हा त्यांचा सिक्रेट अजेंडा आहे. Secret not at all, now it is open. फक्त डोळेझाक करण्याची प्रवृत्ती जी आहे ना आपल्या या हिंदुस्थानी लोकांमध्ये, ती अतिशय घातक आहे. आता या बांगलादेशी इथं आल्यामुळं, डेमोग्राफी चेंज झाल्यामुळं काय परिणाम होतो ते परिणाम तुम्हाला दिसत आहेत. मी माझ्या मुस्लिम बांधवांना, जे ओरिजिनली इंडियन आहेत, जे ओरिजिनली पाकिस्तान आणि भारताची फाळणी झाल्यानंतर इथं थांबलेल्या फॅमिलीज आहेत, त्यांच्याविषयी मला कोणताही कटू शब्द उच्चारायचा नाही आहे आणि मी उच्चारणार पण नाही. हां, डेफिनेटली त्यांच्यातले जर काही गद्दार त्यांना मदत करत असतील तर त्यांच्याविषयी नक्कीच माझ्या मनात कटुता राहील, मग भले तो कोणी का असेना. जो जो माणूस देशाची अस्मिता, देशाच्या झेंड्याला मानत नाही आणि तो जर इतर कोणत्याही धर्मीय असेल तर तो माझा नक्की शत्रू आहे. त्याच्या तोंडावर सुद्धा मी त्याला गोड बोलू शकत नाही. डेफिनेटली असं प्रत्येक हिंदुस्थानी माणसाचं मत पाहिजे. म्हणूनच या मुस्लिम समुदायाला, सुज्ञ क्वालिफाईड मुस्लिम समुदायाला मी जाहीर आव्हान करतो, त्यांच्या आसपास जर कोणी काही बांगलादेशी तुमच्याच धर्माचे लोक असतील, ज्यांच्यामुळं आपल्या इथल्या मुस्लिम लोकांच्या फॅसिलिटीजसुद्धा कमी होऊ लागलेल्या आहेत, इथल्या मुस्लिम लोकांच्या व्यापारावर सुद्धा परिणाम होऊ शकतो, प्रत्येक व्यक्तीच्या जीवनावर परिणाम करणारी ही घटना आहे. जर तुम्ही इतर देशाचे 7-7, 8-8 कोटी लोकांना पोसत असाल, इल्लिगली मायग्रेटेड पर्सन्स म्हणतात त्यांना. डेमोग्राफी चेंज करणं, what is meant by demography? Actually demos, it is a Greek word. Demos म्हणजे लोक.
लोकसंख्याशास्त्र, लोकसंख्या याचं जे गणित आहे ते इथलं बिघडवण्याचं तंत्र वापरतायत, यशस्वीरित्या वापरतायत. म्हणजेच बांगलादेशच्या सीमेवरनं एक 50 माणसं आत आली की त्यांनी सर्वप्रथम कोणत्या राज्यात जायचं आहे भारतातल्या हे ठरवणारे काही मंडळी आहेत. बरोबर त्यांना त्या त्या ठिकाणापर्यंत पोहोचवलं जातं, त्या ठिकाणी त्यांची I cards बनवली जातात आणि त्यानंतर कोणत्या गावातली डेमोग्राफी आपल्याला पर्सेंटेज वाढवायचं आहे, लोकसंख्या आपल्या मुस्लिम धर्मियांची कोणत्या गावामध्ये कमी आहे, कोणत्या राज्यात ते गाव येतं, कोणत्या जिल्ह्याच्या जवळ आहे, याचा सगळा सर्वे केला जातो आणि त्या त्या ठिकाणी अशी माणसं गुप्तरित्या पाठवली जातात. डेमोग्राफी म्हणजेच ही लोकसंख्येचं गणित हे हळूहळू पर्सेंटेज वाढवत वाढवत त्यांची लोकसंख्या हिंदूंच्या लोकसंख्येच्या प्रमाणात योग्य ठिकाणी आणून ठेवायची आणि मग राजकीय खेळी सुरू करायच्या. हा अतिशय मोठा धोका पुढं वाढून ठेवलेला आहे. नुकताच मित्रांनो, जाता जाता एक विषय सांगतो तुम्हाला. याच बांगलादेशी घुसपेटियांना हुडकून काढा आणि त्यांना भारतातून हद्दपार करा. म्हणूनच हिंदू राष्ट्र समन्वय समितीने आयोजित केलेल्या एका मोर्चामध्ये मी सहभाग नोंदवला. सांगण्यासाठी मी पण कधी घाबरणार नाही. अतिशय चांगला कन्सेप्ट घेऊन हा मोर्चा काढला होता, पण जे बॅनर मी बघितलं, हिंदू राष्ट्र समन्वय समिती आयोजित मोर्चा, त्या बॅनरच्या अनुषंगाने दिसलेली गर्दी मला भयावह वाटते. म्हणजेच कमी गर्दी होती, म्हणजेच हिंदू जागा झाला आहे वगैरे वगैरे आपण आरोळ्या ठोकतो, पण अशा मोर्चाच्या वेळेस एक जण सुद्धा रविवार असून सुद्धा त्याला आपल्या देशासाठी, धर्मासाठी आपण एखादा तास द्यावा असं वाटलं नाही, हे चित्र डोळ्यासमोर दिसतंय. अर्थात त्या मोर्चाचे मी 3 व्हिडिओ अपलोड केले. हे मी मुद्दाम सांगतोय की झोपलेल्या हिंदूंना जागं करणं हा माझा उद्देश आहे. माझी त्या आयोजकांवरती टीका करणं हा हेतू माझा मुळीच नाही आहे. यातून हेतू माझा एकच आहे की इथून पुढच्या मोर्चात तरी झोपलेल्या प्रत्येक व्यक्तीने सहभाग नोंदवायचा आहे, कारण हे फक्त एका घरावरती आलेलं संकट नाही आहे, हे देशावरती आलेलं संकट आहे. आणि जर तुम्ही स्वतःला भारत देशाचे नागरिक समजत असाल, इथल्या सोयीसुविधा वापरत असाल, इथलं मीठ खात असाल, तर तुम्ही देशाच्याकडून जिथं जिथं म्हणून जे काही कार्य चालू आहे त्या कार्यात सहभाग नोंदवण्यासाठी वेळ काढलाच पाहिजे. हे मत जे गैरहजर होते, जे लोक येत नाहीत, ज्या लोकांची टेंडन्सी अशी आहे की मला काही देणं घेणं नाही, देशात काय व्हायचं ते होऊ दे, माझी पोरं फॉरेनला आहेत, मी तर कुठे इथे राहणार आहे, अशा जर मनोवृत्तीने, बेफिकीर प्रवृत्तीने तुम्ही इथं राहत असाल तर हा तुम्ही स्वतःलाच धोका निर्माण करत नाही आहात, तर तुमच्या परिवाराच्या जीवाला सुद्धा धोका निर्माण करत आहात.
म्हणूनच हा खूप सेन्सिटिव्ह टॉपिक आहे. बांगलादेशी घुसपेटींना त्यांच्या त्यांच्या देशात परत पाठवणं फार गरजेचं आहे. NRC, CAA सारखे कायदे प्रत्येक राज्यात कडक अंमलबजावणी सुरू झाली पाहिजे. यासाठी जनतेने सुद्धा उठाव केले पाहिजे. Not only Hindus, प्रत्येक धर्मियाने, प्रत्येक भारतीयाने उठाव करणं हे त्याचं आद्य कर्तव्य आहे, हेही मी जाता जाता नमूद करतोय. मुद्दाम सांगतोय मी, इतर सर्व धर्मियांना सांगतोय, तुम्ही धर्म बदलला वगैरे वगैरे, काही लोक ख्रिश्चन झालेले आहेत, प्रिव्हियसली they were Hindu, काही लोक हिंदू होते ते मुस्लिम झालेले आहेत. तुमचं मूळ तुम्ही विसरू नका. You are basically Hindustani. आणि जर हा हिंदुस्तान असा टिकवायचा असेल, अभेद्य बनवायचा असेल, तर इथं प्रत्येकाच्या मनामध्ये इतकं प्रचंड देशप्रेम असलंच पाहिजे. आता जर एक खासदार या बांगलादेशी घुसपेटियांना काढा म्हणून त्याच्या त्याच्या ठिकाणच्या, तो जिथला खासदार आहे तिथल्या SPंना, तिथल्या सर्व पोलीस यंत्रणांना निवेदनं देत असेल, उठाव करत असेल, 10-10 वर्षे खासदारकी केलेल्याला सुद्धा जर काही असामाजिक तत्वांकडनं धमकीचे फोन येत असतील, धमकीची निनावी पत्रे येत असतील, तर याच्यामध्ये प्रशासनिक यंत्रणा किती जोरात कामाला लागली पाहिजे ना. आणि त्यांना हे माहीत नसतं असं नाही, त्यांना हे समजलेलं नसतं असं नाही. कंप्लेंट केल्यानंतर त्यांना सगळं काही कळतं, त्याच्यामध्ये कार्यवाही नक्कीच झाली पाहिजे. म्हणूनच मी सुरुवात केली आहे की बॉर्डर सिक्युरिटी फोर्सला सीमेवरती असलेली भगदाडं, अशा वाईट प्रवृत्तीची माणसं जी की 500-1000 रुपयामध्ये जर एखादा माणूस आतमध्ये सोडत असतील आणि ठराविक एजंटच्या स्वाधीन करत असतील, तर ती भगदाडं पहिल्यांदा पूर्णपणे नामशेष केली पाहिजे. अशा व्यक्तींना तिथून बेदखल करणं फार गरजेचं आहे. होतं काय की आपल्या खाकी वर्दीतल्या पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन करायचं, प्रशासनाने दिलेले आदेश पाळायचे, बांगलादेशीची bogus Aadhaar card, voters card, PAN card शोधून काढून तुम्ही इथले नाहीच आहात, हे सगळं बोगस आहे असं सिद्ध करून त्यांना सीमेपर्यंत घेऊन जायचं आणि पुन्हा बॉर्डर सिक्युरिटी फोर्सने पैसे घेऊन 30-30 माणसं पुन्हा त्या पोलीस स्टाफला कलकत्त्याच्या रेल्वे स्टेशनवर दिसू शकतात. हे सुद्धा घटना घडलेल्या आहेत. बाहेर येत नाहीत या घटना, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत नाहीत, कधी कधी त्या लीक होतात, पोहोचतात. थोडक्यात काय, जिथं काही आपली भगदाड आहेत ती आधी मिटवली पाहिजे आणि प्लस कायदे कानून कडक केले पाहिजेत. किसी की भी ज़रूरत नहीं होनी चाहिए कि भारत देश की सीमा पार करके मैं भारत में रह सकता हूँ.
सपने में भी ये नहीं आना चाहिए. इतनी ज़बरदस्त पूरी प्रशासकीय यंत्रणा ज़रूर चाहिए, ऐसे ही मुझे लगता है. मित्रांनो, एका खासदाराला जेव्हा असे धमकीचे फोन येतात तेव्हा त्याच्यासमोर मी तर अतिशय क्षुल्लक माणूस आहे. तरी पण प्रत्येकाने हे धारिष्ट्य दाखवलं पाहिजे. तुमच्या अवतीभवती डोळ्यात तेल घालून तुम्हाला राहता आलं पाहिजे. तुमच्या अवतीभवती भाड्याने कोण राहतंय, कोण आलंय नवीन राहायला, तो कुठून आलेला आहे, त्याचे व्यवहार काय आहेत, तो कोणता बिझनेस करतो, त्याच्याकडे येणारी जाणारी मंडळी कशी आहेत, याचं थोडंसं जाता येता तुम्हाला निरीक्षण करणं आजकाल फार गरजेचं झालेलं आहे. त्यातून इतर धर्मीय लोकांकडं जास्त लक्ष ठेवणं हे नितांत आवश्यक झालेलं आहे. जर तुम्हाला आपल्या या देशाची सीमा अभेद्य ठेवायची असेल तर तिथली भगदाडं बुजवणं हे मी प्रशासनाला आव्हान करीन. सर्वप्रथम ते करा. नॅचरली तिथून होणारी आपल्या गोवंशाची तस्करी बांगलादेशच्या सीमेवर हा सुद्धा एक ज्वलंत विषय आहे. आसाम आणि बांगलादेशमधून गोवंशाची तस्करी पण होते. तिथेसुद्धा अशी चिरीमिरी देऊन हा आपला गोवंश तिकडं पाठवला जातो, त्यांच्या कत्तली होतात. याच्यातसुद्धा लक्ष घालणं, याच्यातसुद्धा आपण नागरिक म्हणून आपली जबाबदारी समजून वागणं हे पण नितांत आवश्यक झालेलं आहे. मित्रांनो, प्रत्येक गावाची, प्रत्येक जिल्ह्याची, प्रत्येक राज्याची डेमोग्राफी चेंज करणं it is agenda of that dharma, about that religion. We should be cautious about their every agenda. आवर्जून सांगतोय, तळमळीने सांगतोय, तळमळीने मी हा व्हिडिओ बनवतोय. जिथं जिथं म्हणून बांगलादेशी घुसपेटी आहेत त्याच्या विरुद्ध आवाज उठवणं हे प्रत्येक नागरिकाचं आद्य कर्तव्य आहे. पुढच्या मोर्चामध्ये आपण नक्कीच भेटणार आहोत. जे जे आले नाहीत त्या त्या सगळ्यांना मी आव्हान करीन की अशा कार्यात तरी थोडा तरी सहभाग नोंदवा. थोडीशी कातडी या देशासाठी जर एक सिव्हिलियन असताना अशा कार्यातनं जाळता आली ना, तर ती कातडी जाळल्याचं एक वेगळं समाधान घेऊन त्या दिवशी तुम्ही झोपू शकाल, हेही निश्चित सांगतो. जय हिंद, जय भारत.